नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वरणफळ. हा ना मराठवाड्यातील एक जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे. पावसाळ्या दिवसात असे गरम गरम वरणफळं खायला खूप छान लागतात आणि खूप सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात केली जातात. तर ही ना अशी बाळाच्या पाचवीला एक खास त्याचा मान आहे, केली जातात. पण असं आपल्याला खायचं असेल ना तर आपण कधी पण करू शकतो. तर त्यासाठी मी त्यांना तुरीची डाळ घेतली एक पाववाटी. आता ही डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून एवढ्या पाववाटी डाळीला ना मी एक वाटी पाणी टाकून ही डाळ ना मऊ शिजवून घ्यायची. कुकरच्या दोन फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर दोन मिनटं ठेवून ते आपण मऊ डाळ आपली शिजवून घेऊया आपण. आणि आपली डाळ शिजती तोपर्यंत आपण फळासाठी कणिक मळून घेऊ. तर कणक कणिक ना आपल्याला पुरीसारखी घट्ट मळायची असती, म्हणजे आपल्याला फळं करता यावी चांगली म्हणून. तर मी इथे थोडंसं मीठ टाकले, थोडी कणिक घेते आणि थोडे थोडं पाणी टाकून ना त्याचा घट्ट गोळा आपण पुरीला जसा घट्ट गोळा बनवतो ना चकुल्या पुऱ्या करायला तसा घट्ट गोळा याचा मळून घ्यायचा. तर खूप सोप्या पद्धतीनं आहे ह्याची करण्याची आणि खायला पण खूप छान लागतात. तर कधी संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा कधी नाश्त्याला सकाळी तुम्ही अशी फळं करू शकता. तर घट्ट गोळा मळला आहे आपण, त्याचे छोटे छोटे गोळे घेऊन ना असं बोटाच्या साहाय्याने फळं करायचे. फळं म्हणजे कशी आपण मोदकाला जशी वाटी करतो ना सेम तशीच असं बोट अंगठा आतमध्ये घालून बोटाच्या साहाय्याने त्याची वाटी तयार करून घ्यायची. अशा प्रकारे पातळ करायचं. तर मी अशाच प्रकारे सर्व फळं करून घेते. तोपर्यंत आपली डाळ पण शिजली आणि शिजलेली डाळ ना आपण एक भांड्यात काढून घेतली. आता ही डाळ ना तुम्ही रवीच्या साहाय्याने घोटून घेऊ शकता, पण मी चमच्याच्या साहाय्यानेच घोटून घेते. यात थोडीशी हळद टाकते आणि ह्या डाळीत टाकायला ना मी पाणी गरम करायला ठेवलं शेगडीवर, कारण आपण आता थोडक्यात वरणच म्हणून हे वरण ना पातळ करायचं, म्हणजे आपली श फळं शिजायला पाणी लागतं जास्त, मग ते शिजून नंतर घट्ट होतं म्हणून पाणी भरपूर टाकायचं. भरपूर म्हणजे पण खूप पण नाही, एक अंदाजे दो तीन वाट्या असेल ते पाणी मी गरम करायला ठेवलेलं, काही मोजलं नव्हतं. तर दुसरं साहित्य इथं काय घेतलं आहे, जिरे, मोहरी, मीठ, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसण आणि खोबरं मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर आपली डाळ घोटून झाली, हळद टाकली आपण त्यात, त्यात गरम पाणी टाकून ते पातळ करून घेऊ. तोपर्यंत आपण गॅसवर शेक गॅसच्या शेगडीवर ना कढई गरम करायला ठेवली, त्यात तेल टाकलं आहे आपण. आपलं तेल पण तोपर्यंत गरम झालेलं आहे. तर आता हे घोटून घेतलेली डाळ वरण आहे ना गरम पाणी टाकलेलं, ते आपण मिक्स करून घेऊ. आणि आपले तेल गरम झाले कढईतलं, त्या गरम तेलात आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरे टाकू.
आणि जिरे तडतडले की कढीपत्ता आणि लसण आणि खोबऱ्याचं वाटण आहे ना ते वाटण नंतर गॅस बारीक करून चांगले एक मिनिट मिनिटभर त्याला चांगलं परतून घेऊ आपण. म्हणजे ते चांगलं परतलं ना लसणाचा कच्चेपणा जातो त्याच्या. आणि आपलं लसूण खोबरं चांगलं परतलं की त्यात जी घोटून घेतलेलं वरण आहे ना ते वरण टाकायचं. आता आपण वरून थोडी कोथिंबीर टाकू आणि ह्याला उकळी येऊन देऊ. उकळी आल्यासच ते फळं टाकायचे. जर तुम्ही असे थंड वरणात जर फळं टाकले तर ते चिकदा होऊन एकमेकाला चिटकू शकतात. उकळी फुटली ना वरणाला की त्याच्यात जर आपण फळं टाकले तर ते सुटसुटीत होतात. तर कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं आणि आता उकळी फुटली आपली की आपली फळं टाकूया. वरणफळ फळं केलेली आपण त्याच्यात एक एक सोडायची गॅस फुल करून, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार नाहीत. आणि नंतर फळं टाकल्यानंतर गॅस बारीक करायचा. तर आता गॅस फुल करूनच आपण फळं टाकून घेऊ त्याच्यात. आणि आता एक सर्व फळं टाकून झाले की नंतर गॅस बारीक करायचा आणि वाटलंच तर तुम्ही थोडंसं झाकण टाकून त्याच्यावर एक पाच ते दहा मिनटं लागतं, जास्त वेळ लागत नाही त्याला. झाकण टाकलं तर पाच मिनटातच होईल, नाही झाकण टाकलं तर एक दहा मिनटात शिजून आपली फळं तयार होतात. शिजलेले लगेच ओळखता येतात, त्याची साईज दुप्पट असे फुल फुगती आणि कलर पण चेंज होतो आणि शिजल्यास त्याची हाताला चिटकत नाही, तुकडा काढताना व्यवस्थित तुकडा निघतो त्याचा, शिजलेला लगेच कळतं आपल्याला. तर आता उकळत्या वरणात आपण ही फळं टाकून घेतलेली आहेत, त्याला आपण शिजून घेऊ. आता थोडंसं मला वाटायला मीठ कमी पडेल म्हणून मी वरून नंतर आणखीन थोडं मीठ टाकलं. तर आपली एक सात आठ मिनटातच आपली फळं शिजली. तुम्ही पाहू शकता त्याचा धुवं असे फुगलेत लगेच फळं, कलर पण चेंज झाला आहे, वरण पण आटून कमी झाले आणि चमच्याच्या साहाय्याने तुकडा मोडून पाहिला लगेच तुकडा पण त्याचा मोडतोय. तर आता आपण गॅस बंद करू. आपली फळं शिजली तर काढून एका डिशमध्ये घेऊ. तर मग तुम्हाला हे वरणफळ कसे वाटले ते व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे जुने पदार्थ नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. असे गरम गरम वरणफळ असे पावसाळ्या दिवसात खायला खूप छान लागतात. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील.